चावी पण गेली, पावर पण गेली आणि उमेदवारी पण गेली. आता फक्त किचनमध्ये भांडी घासत बस, एवढंच करू शकतोस. आता तुला तेवढंच करावं लागणार आहे.
How many mosquitoes?
हा, मॉस्किटो टाळ्याच वाजवू शकतो, टाळ्याच वाजवू शकतो.
झाली हवा टाईट झाली.
आता टाळ्याच वाजवून सगळ्यांना विचारत बस फक्त, किती मच्छर, किती मच्छर, किती टाळ्या आणि किती वेळा डोळे मारतोय.
इंग्लिश आहे, इंग्लिश आहे ते, इंग्लिश आहे, मराठी नाही, इंग्लिश आहे.
ओ गो बाई, इंग्लिश.
नाही येत, नाही येत वाटतं, नाही येत.
अरे तुझ्यापेक्षा जास्त शिकली आहे, कळलं का? शहाणपणा नको शिकवू मला. तू मास्टर्स करते, तुझ्यासारखं नाहीये. शिक्षणावर तर जाऊ नको. तुझ्या काकाने शिक्षणाचा खेळ नाही काढलाय, पर्सनॅलिटीचा खेळ आहे.
काकांवर कशाला जाते?
शिक्षणावर कशाला गेलास?
जाऊ शिक्षणावर गेलो मी.
कोण कशावर गेलास तू?
तू काकांवर गेलो मी तुझ्या.
इंग्लिशवर. इंग्लिशवर कशाला गेलास? तुझ्यापेक्षा धडाची इंग्लिश बोलू शकते, कळलं ना? एवढंच कर आता, तेच राहिलंय. चावी पण गेली, उमेदवारी पण गेली, आता पण ढोल वाजवत.
मराठी कला विश्वातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regionalला नक्कीच सबस्क्राईब करा.